हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर एक चारच व्हिडिओ मी टाकलेत यूट्यूब रिलेटेड, तर मला इतक्या कमेंट आहेत की किती व्ह्यूजला किती पैसे भेटतात, शॉर्टला किती पैसे भेटतात, लॉंग व्हिडिओला किती भेटतात आणि कसे भेटतात. तर तुम्हाला तेच आज मी थोडंसं समजावून सांगते की तो नेमका क्रायटेरिया कसा राहतो ते. तर पहिली गोष्ट, तुम्हाला शॉर्ट आणि लॉंग आपल्याला दोन्हीकडून पैसे भेटतात, ठीक आहे. आणि यूट्यूबचं पेमेंट हे डॉलरमध्ये जमा होतं. जसं की एक डॉलर वाढला तर ब्याऐंशी रुपये आपल्याला भेटतात एका डॉलरचे, ठीक आहे. आता एक डॉलर आपल्याला किती व्ह्यूजला भेटतो ते मी तुम्हाला समजावून सांगते. पहिली गोष्ट, आपल्याला शॉर्ट व्हिडिओ मधूनही व्ह्यूज भेटतात पैसे आणि लॉंग व्हिडिओमधूनही पैसे भेटतात, दोन्हीकडून भेटतात. शॉर्ट व्हिडिओला एक लाख व्ह्यूज हवेत तेव्हा कुठं आपला एक डॉलर तयार होतो. जास्तीत जास्त दीड दोन डॉलर एक लाख व्ह्यूजला येतात, ठीक आहे. तोच जर आपल्याला तीन हजार जरी व्ह्यूज मोठ्या व्हिडिओला म्हणजे लॉंग व्हिडिओला आले तरी पण एक डॉलर भेटतो. तीन अडीच तीन हजारला एक डॉलर भेटतो जर तुमचा व्हिडिओ हा दहा मिनिटापेक्षा जास्त असेल तर, ठीक आहे. आता कोणी कोणी बघा आठ मिनिटाच्या खालचे जे व्हिडिओ असतात ना त्याला ॲड लागत नाहीत. ॲड लागली तर एखादीच ॲड लागते, ते यूट्यूब स्वतः लावतं. पण आठ मिनिटापेक्षा जास्त व्हिडिओ मोठा असेल तर तुम्ही तिथं ॲड लावू शकता, तुम्हाला पाहिजे तेवढा ॲड. आपल्याला पैसे कशाचे भेटतात? जाहिरातीचे. जी जाहिरात आपल्या व्हिडिओ बघताना पहिल्यांदा जाहिरात येते पुढे, त्या जाहिरातीचे आपल्याला पैसे भेटतात, आपल्या व्हिडिओचे पैसे भेटत नाही आपल्याला. आपल्याला पैसे भेटतात आपल्या व्हिडिओ लागलेल्या जाहिरातीचे, जे आपली ॲड लागते ना त्या ॲडचे पैसे आपल्याला यूट्यूब देतं. आता एक व्हिडिओ, आता समजा माझा हा व्हिडिओ बघताय तर हा व्हिडिओ बघताना तुम्हाला किती वेळा ॲड लागली, दोन वेळा लागली की तीन वेळा लागली, हे ह्याच्यावरती डिपेंड असतं की मला पैसे किती भेटणार ह्या व्हिडिओच्या थ्रू. जर तुम्हाला ह्या व्हिडिओवरती ॲड लागलीच नाही, म्हणजे आता सगळ्यांनाच ॲड लागते असं अजिबात नाहीये. समजा दहा जणांनी व्हिडिओ बघितला तर नऊ जणांना ॲड लागली तर एकाला ॲडच लागत नाही, तर एकाचे पैसे मला येतच नाही, मग त्याचा बघून हा व्हिडिओ काही फायदा नसतो. थोडक्यात असं सांगायचं झालं तुम्हाला तर तेवढं आहे. त्यामुळे व्हिडिओ बनवताना व्हिडिओची लेंथ ही आठ मिनिटापेक्षा जास्त असावी, आठ मिनिटापेक्षा कमी व्हिडिओ बनवायचा नाही, जो लॉंग व्हिडिओ असतो ना तो, तरच तुम्हाला त्याचे बऱ्यापैकी चांगले पैसे आणि बऱ्यापैकी डॉलर भेटतील. राहिला प्रश्न आर पी एमचा, प्रत्येक चॅनलचा आर पी एम हा वेगळा असतो. आता मला ह्या माझ्या व्हिडिओची लेंथ किती आहे त्याच्यावरती माझ्या ह्या व्हिडिओ बघण्याचा डॉलरचा आर पी एम ठरतो. समजा आता माझा व्हिडिओ पाचच मिनिटाचा आहे तर माझा जो व्हिडिओचा आर पी एम आहे तो मला आर पी एम किती भेटेल, तीस नाही तर तीस रुपये भेटेल किंवा मग बत्तीस जास्तीत जास्त. पण हाच व्हिडिओ माझा पंधरा पंधरा मिनिटाचा असेल तर मला पन्नास सत्तर एवढा, सत्तरच्या वरच जातो, सत्तर ऐंशी एवढा आर पी एम भेटतो. पण माझा जे माझा स्टोरी चॅनल होता, माझा एक एक स्टोरी स्टोरीचा व्हिडिओ हा एक तासाचा, दीड तासाचा, दोन तासाचा असायची एक स्टोरी, तर मला त्याचा आर पी एम हा कधी एकशे एक रुपया भेटत होता, कधी अठ्ठ्याण्णव रुपये भेटत होता, कधी एकाहत्तर रुपये भेटत होता.
जेवढा तुमचा व्हिडिओ लांब तेवढा तुम्हाला त्याचा आर पी एम जास्त आणि तेवढे तुम्हाला पैसे जास्त, एवढंच तुम्हाला था-, सांगायचं आहे. पण लॉंग व्हिडिओ जास्त असेल मोठा तर लोक बघायला बोर होतात, त्याच्याच मा-, तुलनेमध्ये शॉर्ट व्हिडिओ असेल तर लोक जास्त बघतात, शॉर्ट व्हिडिओला जास्त बघितलं जातं. आता शॉर्ट व्हिडिओला आपल्याला डॉ-, पैसे भेटतात पण ते खूप कमी भेटतात. ते फक्त आपण शॉर्ट व्हिडिओ आपला, अ, सबस्क्रायबर वाढवण्याचं एकच महत्त्व आहे, त्याच्यामध्ये सबस्क्रायबर वाढतात, पैसे शॉर्ट व्हिडिओ थ्रू जास्त आपल्याला भेटत नाही. ठीक आहे, तुम्हाला आर पी एमचं कळलं असेल अशी आशा करते की तुम्हाला आर पी एम कळलं असेल. आता मी डॉलर विषयी तुम्हाला सांगते. एका डॉलरचे आपल्याला ब्याऐंशी रुपये भेटतात. मी असो, तुम्ही असो, कुणीही असो, कोणताही युट्यूबर असो, त्याला ए-, एका डॉलरचे ब्याऐंशी रुपयेच भेटतात. कधी आता त्यांच्या क्रायटेरियानुसार कधी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी राहतात, कधी पंच्याऐंशीने सुद्धा भेटतात. तर आता एक डॉलर येतो आता लॉंग व्हिडिओला. माझा हा जो व्हिडिओ, हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तीन हजार व्ह्यूज माझ्या ह्या व्हिडिओला येतील, तेव्हा मला एक डॉलर भेटणार. ठीक आहे, तीन हजार व्ह्यूजला एक डॉलर येतो, म्हणजे जवळजवळ बघा तुम्हाला किती व्ह्यूजला, अ, किती पैसे भेटतात बघा. आता एक व्ह्यूजला साधारणतः दोन रुपये एवढं भेटत असू शकतात, दोन नाही, दोन नाही, कमी असेल तुम्ही कॅल्क्युलेशन करा, आता मला इतकं काही कॅल्क्युलेशन समजत नाहीये. तर, अ, साधारणतः तीन हजार व्ह्यूज येतील त्यावेळेस तुम्हाला एक डॉलर भेटतो आणि तीन हजार व्ह्यूजला तुम्हाला फक्त ब्याऐंशी रुपये भेटतात, फक्त ब्याऐंशी रुपये. ठीक आहे, आता तोच व्हिडिओ जर तुमचा साधारणतः प-, अर्ध्या तासाचा असेल तर तुम्हाला तीन हजार व्ह्यूजला दोन डॉलर सुद्धा येतात, जर जास्त लांबडा व्हिडिओ असेल तर. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला एकूण आठ एक आठ आठ सोळा, एकशे बासष्ट चौसष्ट रुपये एका व्हिडिओचे भेटतात. तर व्हिडिओला जास्त पैसे भेटत नाही. तुम्ही असं ज्या हे पैसे तुम्हाला त्यावेळेस भेटतील ज्यावेळेस तुम्ही स्वतः ॲड लावाल. तुम्हाला स्वतः ॲड लावायचा ऑप्शन असतो. ठीक आहे, वाय टी स्टुडिओमध्ये गेला, मी तुम्हाला ते एखाद्या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त येण्यासाठी मी तुम्हाला सांगेल, किंवा ह्याच व्हिडिओमध्ये मी थोडीशी पुढे स्किप ॲड, सॉरी एक थोडासा व्हिडिओ ॲड करते की तुम्ही ॲड कशा लावू शकता ती तुम्हाला सांगते. तर तुम्हाला वाय टी स्टुडिओमध्ये जायचं आहे, तिथं ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला तिथं मी दाखवते की कसं करायचं आहे. त्याच्या आधी आपण हे सगळं जे पैसे आहेत ना त्याच्या रिलेटेडच बोलूया. तर तुम्हाला समजलं असेल की किती डॉलरला किती पैसे भेटतात आणि शॉर्टला किती भेटतात आणि लॉंगला किती भेटतात. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की मला लॉंग व्हिडिओ टाकू वाटत नाही, माझे शॉर्टच व्हिडिओ टाकते तर माझा वॉच टाइम वाढेल का? अजिबात तुमचा वॉच टाइम वाढणार नाही, तिथल्या तिथंच राहणार. जर शॉर्ट व्हिडिओला व्ह्यूजच किती येणार आहे? जर तुमचा नवीन व्हिडिओ असेल तर तुम्हाला दहा वीस हजारच्या वर व्ह्यूज नाही जाणार. जर तुमचे व्ह्यूज लाखोमध्ये जात असतील शॉर्ट व्हिडिओचे तर तुमचा वॉच टाइम वाढेल थोडासा. वॉच टाइम काय, तुमचे जे दहा मिलियन व्ह्यूज असतात ना शॉर्ट व्ह्यूज, ते कंप्लीट झाले की तुमचा चॅनल मॉनिटाईज होतो, पण तेवढे व्ह्यूज तुम्हाला शॉर्टमधून आले पाहिजेत. त्याच्यामुळे लॉंग आणि शॉर्ट दोन्ही टाका तर तुमचा लवकरात लवकर चॅनल ग्रो करेल. आणि मेन म्हणजे तुमचं एक टाइम मॅनेजमेंट ठेवा की बाबा आज तुम्ही अकरा वाजता व्हिडिओ टाकलाय, उद्या तुम्हाला अकराच वाजता व्हिडिओ टाकायचा आहे, ते सुद्धा टाइम लावून. असं नाही की बाबा हे अकरा वाजले चल मी ओपन करतो ना आता व्हिडिओ टाकतो, असं अजिबात नाही. तुम्हाला आदल्या दिवशीच व्हिडिओ टाकून ठेवायचा उद्याच्या अकराचा टाइम लावून. म्हणजे आज जो व्हिडिओ मी हा जो व्हिडिओ टाकते त्याचा मी आता बाराचा टाइम टाकेन उद्याच्या, उद्या सकाळी बारा वाजता तुम्हाला माझा हा व्हिडिओ बघायला भेटणार, पण मी ते बारा वाजता टाकलेला नसतो, तो मी आधीच टाकलेला असतो, पण मी त्याचा टाइम सेट करून ठेवलाय की बारा वाजताच हा पब्लिक होणार व्हिडिओ. तर थोडक्यात तुम्हाला सगळं मॅनेजमेंट कळलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही हा माझा चॅनल सबस्क्राईब केला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला सगळं डिटेल माहिती कळेल आणि यूट्यूब थ्रू तुम्ही कमी व्ह्यूजमध्ये सुद्धा जास्त पैसे कमवू शकता. तुम्ही स्वतः ॲड लावल्या स्वतःच्या हाताने, यूट्यूब ॲड लावतं लावतं ऑटोमॅटिक ॲड लागतात, पण यूट्यूब त्यांच्या मनाने ॲड लावतं. कधी एखाद्या व्हिडिओ कधी दोन चार जण बघतात, दोन चार जणांना ॲड दिसतच नाही, त्यावेळी आपल्याला त्याचा फायदाच नाही ना. त्या दोन चार जणांनी बघितलेला, हजारनी बघितलं तर आपल्याला जे पैसे येतील तेवढे तीन हजारने बघितलेले सुद्धा येणार नाहीत, मग त्याचा फायदा काय आहे ना. त्यामुळे तुम्हाला स्वतः ॲड लावता आल्या पाहिजे. मी माझ्या व्हिडिओला स्वतः ॲड लावते, स्वतःचं स्वतः ॲड लावते, तेव्हा कुठे माझ्या व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी अर्निंग होते मला. एका व्हिडिओमध्ये आपल्याला समजा तर माझा हा जे लॉंग व्हिडिओ आहेत माझे, त्या लॉंग व्हिडिओला मला साधारणतः तीन अडीच अडीच हजार व्ह्यूज येतात, तेव्हा एक डॉलर माझा कंप्लीट होतो. ठीक आहे, तर चला तुम्हाला छोटीशी मी पुढे ॲड कशी लावायची ही क्लिप लावते आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.
तर आता बघा, आता आपण ॲड लावूया. त्यासाठी पहिल्यांदा मी क्रोम ओपन करते. तर बघा, सगळ्यात आधी मी क्रोम ओपन करते. क्रोम ओपन केलं ना, इथं भरपूर साऱ्या वेबसाईट असतात. आपल्याला इथं न्यू वेबसाईट क्लिक करायची आहे आणि इथं सर्चवरती लिहायचं आहे Y T to Y T studio dot com. हे बघा, सेकंड ऑप्शन आहे माझा इथे Y T studio dot com. हे तर क्लिक केलं की तर लॉग इनवरती क्लिक करायचं. लॉग इनवरती क्लिक केलं की डायरेक्ट ते तुमचा वाय टी स्टुडिओ क्रोममध्ये ओपन होतो. बघा, तुमचा इथं चॅनल येईल, जो काही तुमचा चॅनल आहे ना तो. त्यानंतर आता इथं बघा साईडला ना इथं व्हिडिओचा ऑप्शन आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता इथं सगळे तुमचे जे व्हिडिओ आहेत ना ते व्हिडिओ येतील. त्यातला तुम्हाला ज्या व्हिडिओला ॲड टाकायचे आहे ना त्याचा तो व्हिडिओ क्लिक करायचा. तर माझा पहिला हा व्हिडिओ आहे जो मला आता आज टाकायचा आहे, तर त्यावरती मी क्लिक करते. त्यावर क्लिक केलं की नाही, पहिल्यांदा इथं बघा, तर हे बघा एंड स्क्रीनवरती मी क्लिक करते, त्यावेळेस इथं तुम्हाला एंड स्क्रीन येते की एंडला तुम्हाला कसं द्यायचं आहे. तर मी पहिलंवालं सिलेक्ट करते. जसं माझं इथं बघा इथं पुढचा एक व्हिडिओ येतो आणि साईडला आपला लोगो येतो फोटोचा, हा आपण सेव्ह करूया. हे सेव्ह झालं की इथं बघा साईडला इथं स्क्रीनचा ऑप्शन असतो, इथं तिसरा ऑप्शन वरतून एडिटर म्हणून एक ऑप्शन असतो, तो क्लिक करायचा. इथे तुम्हाला जर व्हिडिओ कट करायचा असेल, पाहिजे असेल, वाटलं की हा आपण चुकीचं बोललोय, तर तुम्ही कट करू शकता, ब्लर करू शकता, गाणं लावू शकता, एंड स्क्रीनला इथं बघा करू शकता. त्यानंतर इथं ॲड लावू शकता. सगळ्यात शेवटचा ऑप्शन आहे ॲडचा. तर इथं मी एडिटवरती क्लिक करते. आता इथे एक पण ॲड नाही आहे बघा, एक सुद्धा. आता यूट्यूबने लावली असली तर ठीक आहे, पण इथे एक पण अजून आलेली नाही आहे. तर आता मी इथं इन्सर्ट ॲड शॉ वरती क्लिक करते. इथं बघा पहिली ॲड माझी आली. आता तुम्हाला दुसरी ॲड कुठं द्यायची ना तिथं क्लिक करायचं, तिथं दुसरं परत इन्सर्ट अँड ॲड शॉर्ट टाकायचं. त्यानंतर परत आपल्याला तिसरी ॲड टाकायची आहे, परत चौथी ॲड टाकायची आहे, परत पाचवी, अशा तुमच्या इकडे ॲड तयार होतील बघा. ॲड स्लॉट लिहिले ना तर तिथं तुम्हाला दिसेल. तुम्हाला यातली कोणती ॲड डिलीट करायची असेल तर ती ॲड तुम्ही इथं पुढे डिलीटचा ऑप्शन असतो, इथून तुम्ही डिलीट केली की ती ॲड डिलीट आपोआप होती ती जाहिरात, ठीक आहे. तर आता मी इथं अजून एक ॲड लावते बघा. मी एकूण इथं पाच ॲड लावलेले आहेत, पण ह्यातलं लागणार दोन नाही तर एकच लागणार. आपण जरी पाच लावल्या तरी पाचीच्या पाची लागणार नाही आहेत ॲड. यूट्यूब त्यांच्या ह्यानं दोन नाही तर तीन लागते, पण प्रत्येक जो बघेल ना त्याला ॲड लागणारच. एक पण माणूस असा राहणार नाही की त्याला ॲड नाही लागणार, ठीक आहे. आता इथं वरती सेव्हचा ऑप्शन आहे, इथं सेव्ह करूया आणि इथं बघा आपल्या ॲड इथं लागलेल्या आहेत, ठीक आहे. आता आता आपला ज्यावेळेस पण व्हिडिओ अपलोड होईल त्यावेळेस आपल्या सगळ्या ॲड लागल्या जातील. तर आता ॲड लावल्याने होतं काय की आपल्याला जास्त अर्निंग भेटते, जास्त डॉलर वाढतात, त्यासाठी आपण स्वतः ॲड लावायचे. कारण एवढा वेळ व्हिडिओ एडिट करतो, शूट करतो आणि मग ॲड लावायला आपण कंजूसपणा करतो की नाही जाऊ दे लागतील मनाने, तर असं नाही करायचं, स्वतः ॲड लावायच्या म्हणजे तुमचं पेमेंटही जास्त येईल, ठीक आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.